नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे Mahagenco मार्फत नाशिक औष्णिक विद्युत केंद्र एक लहरे या ठिकाणी जे आहे अप्रेंटिस भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये जे आहे तुम्हाला ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. यासाठी जे आहे तुम्हाला जे आहे तुमची जी निवड राहणार आहे तुमच्या I T आयच्या गुणांच्या टक्केवारीनुसार यामध्ये केली जाणार आहे. यामध्ये जे आहे I T आयला जे आहे अनुसूचित जाती अनुसूचित जमातीच्या प्रवर्गासाठी किमान पन्नास टक्के गुण त्यांना असले पाहिजे आणि खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना कमीत कमी साठ टक्के गुण असले पाहिजेत. यामध्ये जे आहे उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करणे गरजेचं राहणार आहे. सुरुवातीला त्यांना अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरती ऑनलाईन अर्ज करणे गरजेचं आहे. यासाठीचा एस्टॅब्लिशमेंट I D आहे A zero five two zero two seven triple zero five four. यावरती जाऊन तुम्हाला जे आहे ऑनलाईन पद्धतीने अप्लाय करायचं आहे. यामध्ये अप्लाय करताना अप्रेंटिसशिप इंडियावरची जे काही तुमचं प्रोफाईल राहतं हे शंभर टक्के कंप्लीट असलं पाहिजे. यामध्ये जे आहे वेगवेगळ्या प्रकारच्या जागा आहेत मित्रांनो, त्यापैकी पंचवीस टक्के जागा ज्या राहील हे जे काही महानिर्मिती कंपनीचे जे काही कर्मचारी आहेत त्यांच्या पाल्यासाठी राखीव राहणार आहे. पंचवीस टक्के जागा ज्या राहील ह्या प्रकल्पबाधित परिसरातील जे काही I T I उत्तीर्ण उमेदवार आहेत त्यांच्यासाठी राहील आणि उर्वरित पन्नास टक्के जागा ज्या राहील हे I T I pass out असलेल्या उमेदवारासाठी राहणार आहे. यामध्ये जे आहे तुमची निवड ही फक्त आणि फक्त I T आयच्या टक्केवारीनुसार करण्यात येणार आहे. यामध्ये जे आहे मित्रांनो त्यांनी सांगितलं आहे की जर समजा महानिर्मिती कंपनीचे जे काही कर्मचाऱ्यांचे पाल्य आहे ते उपलब्ध नसले किंवा स्थानिक उमेदवार जर समजा त्यांच्याकडे उपलब्ध नसले तर अशा कंडिशनमध्ये जे काही गुणवत्तेनुसार जे काही उमेदवार निवड केली जाणार आहे त्यांच्यासाठीच्या जागा कन्वर्ट केल्या जातील. वयोमर्यादा जर बघितली मित्रांनो तर दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी तुमचं वय कमीत कमी अठरा वर्ष जास्तीत जास्त अडतीस वर्ष असलं पाहिजे. मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारासाठी कमीत कमी पाच वर्षाची जी काही अट आहे ही शिथिल करण्यात आलेली आहे. यामध्ये तुमचं जे अप्रेंटिसचा कालावधी राहील हा एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये राहणार आहे. यामध्ये प्रशिक्षण कालावधीमध्ये तुमची राहण्याची व्यवस्था तुम्हाला स्वखर्चाने करणे गरजेचं राहणार आहे. यामध्ये एक ऑफलाईन अर्जाचा जो काही नमुना आहे तो त्यांनी दिलेला आहे. तो अर्जाचा नमुना भरून तुम्हाला संबंधित कार्यालयामध्ये सादर करणे गरजेचं राहणार आहे. यामध्ये I T आयचे कोणकोणते ट्रेड्सचे उमेदवार एलिजिबल आहेत तर यामध्ये electrician, fitter, wireman, welder, instrument mechanic, electronic mechanic आणि मशिनिस्ट या ट्रेड्सचे उमेदवार जे आहे यामध्ये पात्र आहे. असे उमेदवार यामध्ये अर्ज करू शकतात. यामध्ये उमेदवार जो राहील हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असला पाहिजे, त्याच्याकडे डोमिसाईल सर्टिफिकेट जे आहे असलं पाहिजे.
यामध्ये जे आहे मित्रांनो, तुम्हाला ऑफलाईनसुद्धा अर्ज सादर करणे गरजेचं राहणार आहे. जर समजा तुम्ही ऑनलाईन अर्ज केला आणि ऑफलाईन अर्ज केला नाही तर मित्रांनो तुमचा अर्ज जो आहे हा स्वीकारला जाणार नाही. यामध्ये नाशिक एकलहरे या ठिकाणी मानव संसाधन विभागामध्ये तुम्हाला हा अर्जाचा नमुना जो आहे ऑफलाईन पद्धतीने सादर करणे गरजेचं राहणार आहे. यामध्ये तुम्हाला बेसिक माहिती त्यांनी विचारली आहे, ती तुम्हाला भरून द्यायची आहे. यामध्ये खालील जे काही डॉक्युमेंट्स आहे एक ते सहापर्यंतचे हे डॉक्युमेंट्स तुम्हाला झेरॉक्स प्रतिमध्ये अटॅच करायचे आहे आणि त्या प्रत्येक झेरॉक्स प्रतिवरती तुमची स्वतःची साईन असली पाहिजे. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक दिलेली आहे, तेथून तुम्ही जाहिरात डाउनलोड करू शकता. यासोबतच मित्रांनो तुम्ही त्यासाठी ऑनलाईन अप्लायसुद्धा करू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे ही संपूर्ण अशी माहिती होती. खाली डिस्क्रिप्शनच्या लिंकला व्हिजिट करून सर्व काही माहिती तुम्ही तपासू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. लवकरच महत्त्वाचे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती मिळून जातील. धन्यवाद.